प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि 8 फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आपण एका वेगळ्या विषयावरती म्हणजे पुनर्बांधणीची आशा ह्या विषयावरती आपण चिंतन करणार आहोत. जी एखादी गोष्ट बांधलेली आहे आणि ती आता डळमळलेली आहे किंवा कोसळलेली आहे, ती पुन्हा कशी उभारावी ह्या दृष्टिकोनातून आपण विचार करणार आहोत. हे केवळ वस्तूच नाही, माणसाचं जीवन, कुटुंबाचं जीवन, समाजाचं जीवन. आणि म्हणून सुरुवातीलाच आपण पाहूया की दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेने जेव्हा हिरोशिमा आणि नागासाकी ह्या जपानच्या नगरावरती जेव्हा हल्ला केला आणि ती नष्ट केली, त्यावेळेला संपूर्ण जपान पुन्हा एकत्र आलं आणि जगाला न कळता ते पुन्हा उठून उभं राहिलं. हो माझ्या प्रिय बंधूंनो, ते जगासाठी एक नवलच होतं. हो, आपण देखील तसं करू शकतो. म्हणजे जर एखाद्या राष्ट्रामध्ये ते संपूर्ण शहर उभं करू शकतात आणि पुन्हा हिंमत धरून नव्याने आधुनिक जीवन जगू शकतात, तर आपण देखील आपल्या कौटुंबिक पातळीवरती, गावा पातळीवरती देखील सुधारणा करू शकतो आणि नव्याने आपलं जीवन उभारू शकतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, मला ठाऊक आहे की काही वर्षापूर्वी म्हणजे 5-7 वर्षापूर्वी जेव्हा आपल्या वसईला वादळ झालं आणि त्यावेळेला फादर मायकल रोझारियो हे अर्नाळा चर्चला होते आणि त्या अर्नाळा चर्चला असताना ते वादळामध्ये त्यांच्या शाळेचं आणि विशेषतः त्यांच्या देवळाची छप्परं उडालीत आणि त्यांचं खूप मोठं नुकसान झालं आणि काही लाखांनी त्यांना पैसे उभारावे लागले. परंतु ते डळमळले नाहीत. त्यांनी लोकांना सांगितलं, आपण नव्याने करूया आणि लोकांनी देखील फादरांना साथ दिली. सगळे एकत्र आले आणि अगदी न कळता थोड्या दिवसात त्यांनी आपलं चर्च आणि शाळा नव्याने उभारली. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ही नवीन पुनर्बांधणीची जी आशा आहे, ही आशा आपण धरली, हिंमत धरली आणि आपण करू शकतो आणि परमेश्वर आपल्याला साथ देईलच, लोक आपल्याला मदत करतीलच, या आशेने आपण सुरुवात केली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये यश मिळते. हो माझ्या प्रिय बंधू, आपण आपल्या जीवनामध्ये पाहतो, एखाद्या माणसाला जर आजार झाला तर आपण त्याला लगेच डॉक्टरकडे नेतो.
मोठा आजार जरी झाला तरी देखील नेण्या मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन आणतो, पैसे खर्च करतो, त्याला वाचवण्यासाठी सगळे प्रयत्न करतो. ह्याला कारण आपलं त्याच्यावर प्रेम आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, तसंच ज्या ज्या गोष्टी आपल्या हातून नष्ट होतात किंवा तंदुरुस्त होतात त्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण नव्याने हिंमत धरून आणि नव्या दमाने आपण जर त्याला पुन्हा सुरुवात केली तर आपण ते करू शकतो, हे आपण विसरून चालणार नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण पाहतो की ह्या जगामध्ये बऱ्याचशा काही नवीन गोष्टी घडतात, परंतु त्या गोष्टी घडण्यासाठी ज्यांचं नेतृत्व आहे त्यांचा विश्वास पाहिजे आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांना आशा आहेच, कारण विश्वासाद्वारेच आशा निर्माण होते की परमेश्वर आपल्याबरोबर आहे, परमेश्वर आपल्याला टाकणार नाही, परमेश्वर आपलं कधी काही नष्ट करत नाही, परमेश्वर आपल्याला मदत करेल, आपल्याला पुढे नेईल. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या वेळेला आपण पाहतो की कोणत्याही वाऱ्या वादळामध्ये किंवा एखाद्या वेळेला ॲक्सिडेंट होतो, ट्रेन ॲक्सिडेंट होतो, ट्रेन ॲक्सिडेंटमध्ये कितीतरी लोक मरतात, परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, लगेच काही तासानंतर पुन्हा रेल्वेची चळवळ, रेल्वेची नवीन गाडी सुरू होते, हे आपण लक्षात घेतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण ह्या गोष्टीचा विचार करत असताना परमेश्वराकडे हेच पाहूया की परमेश्वर आम्हाला एक नवी शक्ती देतो. आणि कदाचित आपल्याला ठाऊक असेलच की आपण सर्वजण जे जुन्या घरात राहत होते त्या प्रत्येकाने ठरवलं की आपल्याला आपलं घर मोडून आपल्याला नवीन करायचं आहे. आणि आज वसईला कितीतरी लोकांनी घरं बांधलेली आहेत, नवीन बंगले उभारलेले आहेत, कारण लोकांनी हिंमत धरली पुनर्बांधणीची. आणि आपलं कुटुंब सुद्धा आपल्याला पुनर्बांधणी करावी लागेल म्हणून आपल्या मुलाबाळांसाठी त्याने खूप खर्च करून त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं आणि त्यामुळे आज वसई समाज किती सुधारलेला आहे ह्याची आपल्याला जाणीव आहे. म्हणून आज ही परमेश्वराकडून आशा धरूया की आपण पुनर्बांधणी करू शकतो आणि ती आम्ही करणारच.